नमस्कार, शासन GR YouTube चॅनलवर सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आताची सर्वात मोठी बातमी म्हणजे सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांसाठी आली आनंदाची बातमी. त्या संदर्भात या एपिसोडच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट आता आपण आहोत. त्यापूर्वी जर आपण चॅनल नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला त्यावर केला. आजचे अपडेट सहित समजायला सुरू करूया. राष्ट्रीय पेन्शन योजना, सुधारित पेन्शन योजना, एकत्रित पेन्शन योजना, केंद्र सरकार या योजनेमधील एक योजना स्वीकारण्याचा कर्मचाऱ्याला मुभा देण्यासंदर्भात राज्य शासनाचे सरकारी, निम सरकारी शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी संघटना समन्वय समिती महाराष्ट्र यांच्या वतीने दिनांक 5 सप्टेंबर 24 रोजी महत्त्वपूर्ण प्रसिद्ध पत्रक निर्गमित करण्यात आला आहे. माही माधव 24च्या अर्थसंकल्पात घोषित करण्यात आलेली सुधारित निवृत्त वेतन योजना 2024 महाराष्ट्रातील सरकारी कर्मचाऱ्यांना तसेच शिक्षण विभागातील कर्मचाऱ्यांना दिनांक 1 सप्टेंबर 24 पासून लागू करण्यात येईल, असा निर्णय राज्याचे माननीय मुख्यमंत्री यांनी सह्याद्री अतिथीगृहामध्ये संघटना प्रतिनिधीसोबत झालेल्या चर्चेमध्ये घेण्यात आला आहे. केंद्र सरकारच्या एकीकृत पेन्शन योजनेपेक्षा राज्याची योजना सरस असल्याने यावेळी संघटना प्रतिनिधींनी माननीय मुख्यमंत्र्यांच्या लक्षात आणून दिले आहे. सुधारित पेन्शन योजनेमुळे 4.5% योगदान रकमेची राज्य शासनाची बचत होईल, हे सुद्धा यावेळी निदर्शनात आणून देण्यात आली आहे. त्याचबरोबर सदर चर्चेअंती माननीय मुख्यमंत्र्यांनी राष्ट्रीय पेन्शन योजना तसेच सुधारित पेन्शन योजना व एकीकृत पेन्शन योजना या तिन्ही योजनेमधील कोणतीही एक योजना स्वीकारण्याची मुभा कर्मचारी शिक्षकांना असेल, अशा प्रकारचे निर्णय माननीय मुख्यमंत्री यांनी जाहीर केला आहे. या संदर्भात अधिकृत शासन निर्णय आणि अधिसूचना पुढील आठवड्यामध्ये निर्गमित केला जाणार असल्याची माहिती माननीय मुख्यमंत्री यांनी स्पष्ट केली आहे. त्याचबरोबर दिनांक 1 नोव्हेंबर 5 पूर्वी जाहिरात अधिसूचनेद्वारे अशा सर्व सरकारी कर्मचारी तसेच शिक्षक यांना 1982च्या पेन्शन नियमानुसार राज्यातील जिल्हा परिषद शिक्षण विभागातील शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, त्याचबरोबर अनुकंपा तत्वावरील तत्कालीन प्रतीक्षा यादीतील कर्मचारी यांच्या संदर्भात न काढलेले आदेश त्वरित काढण्याची विनंती संघटनेच्या वतीने करण्यात आली आहे. याशिवाय सेवानिवृत्त उपदान रकमेत केंद्राप्रमाणे 25 लाख रुपयापर्यंत वाढ देणे, निवृत्त वेतन अंश राशीकरण पुनर्स्थापना कालावधी 12 वर्ष कमी करणे या मागण्या अगोदर विधानसभेच्या पटलावर ठेवण्यात आल्या असून शासनाच्या मान्यतेच्या टप्प्यात आहे. या संदर्भातील प्रलंबित कार्यवाही सत्वर पूर्ण करण्यात यावी, अशा रास्त मागणी यावेळी करण्यात आलेली आहे. तर राज्य शासनाला संघटनेमार्फत सततच्या कार्यवाहीची ग्वाही देऊन आगामी दिनांक 4 सप्टेंबर 24 नंतर संप आंदोलन स्थगित केल्याची घोषणा संघटनेच्या वतीने श्री विश्वास काटकर, निमंत्रक, समन्वय समिती यांनी केल्याचे नमूद करण्यात आले आहे. तर अशा प्रकारे सरकारी कर्मचारी संदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट या एपिसोडच्या माध्यमातून आपण पाहिली आहे. तर हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि असेच नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी शासन युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.